अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीतर्फे पहिले साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संमेलन अभूतपूर्व उत्साहात संपन्न झालं. साहित्य संमेलनाचं उद्घाटन ग्रंथदिंडीनं करण्यात आलं. या दिंडीमध्ये अण्णाभाऊ साठे लिखित साहित्य संपदा ठेवण्यात आली होती. बालगंधर्व रंगमंदिर येथून ग्रंथदिंडीस प्रारंभ झाला. दिंडीदरम्यान पुणे मनपा इमारत आवारातील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आर्टीचे महासंचालक सुनील वारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. ही दिंडी पुन्हा बालगंधर्व रंगमंदिर येथे आल्यानंतर या दिंडीचा समारोप झाला. या प्रसंगी विद्यार्थी तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण दिवसभर साहित्य संमेलन सुरू होतं. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते झालं. आर्टीचे महासंचालक सुनील वारे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक संपतराव जाधव व स्वागताध्यक्ष दिलीप कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. या साहित्य संमेलनाचं नियोजन सुनील खंडागळे यांनी केलं. या संमेलनास विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.